मी तुझ्यात विरता माझी राहिलीच ओळख काय, माझी पंढरीची माय, माझी पंढरीची माय. मी पणाच सोडून जाता या कुडीत उरले काय, माझी पंढरीची माय, माझी पंढरीची माय. विठ्ठल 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 विठ्ठल.
आषाढी एकादशी निमित्त शहरातील विविध शाळांमध्ये पारंपरिक पद्धतीने पायी दिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. विठ्ठल विठ्ठल या गजरात व रंगीबेरंगी पोशाखात सजलेल्या विद्यार्थ्यांची दिंडी संपूर्ण परिसराचे लक्ष वेधून घेत होती. विद्यार्थ्यांनी विठ्ठल आणि रुक्मिणीचे रूप धारण करून पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. अनेकांनी वारकऱ्यांचे रूप घेत भगवे व पांढरे पोशाख, तुळशी माळा, टिळा, हातात टाळ आणि मृदुंग घेऊन खांद्यावर भगवा झेंडा घेतला होता. हे दृश्य पाहून क्षणभर सर्व परिसर पंढरपूरचा अनुभव घेणारा वाटत होता. शाळेच्या परिसरात आणि शहरातील रस्त्यावरून ही दिंडी वाजत गाजत पुढे सरकत होती. टाळ, मृदुंग, अभंगगीते आणि भजने यांमुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. दिंडीत चालताना अनेक विद्यार्थ्यांनी संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ यांच्या अभंगाचे सादरीकरण केले. काही विद्यार्थ्यांनी लघुनाटिका व सांस्कृतिक सादरीकरणाच्या माध्यमातून वारीचे महत्त्वही उलगडून दाखवले. या पायदिंडीत शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकही समरसून सहभागी झाले. काही ठिकाणी दिंडी संपल्यानंतर सामूहिक आरती व प्रसाद वितरणाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमामागचा उद्देश विद्यार्थ्यांची श्रद्धा, भक्ती आणि आपल्या संत परंपरेबद्दल जागरूकता निर्माण करून देणे हे होता, असे आयोजकांनी सांगितले. वारी ही आपली संस्कृती आहे. तिच्या माध्यमातून एकात्मता, भक्ती आणि अनुशासनाचे शिक्षण मिळते. ही परंपरा आजच्या पिढीनेही जपावी म्हणून हा उपक्रम राबवला, असे एका शिक्षकांनी सांगितले. या भक्तिमय आणि उत्साही दिंडीमुळे संपूर्ण परिसर विठ्ठलमय झाला. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.